अमळनेर शहरात ईद मिरवणुकीत आरडाओरडा केल्यामुळे एकमेकांवर दगडफेक करणाऱ्या दोन्ही गटातील दहा जणांविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. गोपनीय अंमलदार सिद्धांत शिसोदे यांनी ही फिर्याद दिली आहे. फिर्यादीनुसार आठ सप्टेंबर रोजी सायंकाळी सव्वा सहा वाजता ईद सणानिमित्त मिरवणूक गांधलीपुरा पोलीस चौकीसमोरून जात असताना चौकीच्या मागून एका गटाचे दहा बारा जण आरडाओरड करत होते. म्हणून मिरवणूक मार्गामधून चौकीच्या पाठीमागे दुसऱ्या गटाच्या चौदा पंधरा जणांनी आरडाओरड करणाऱ्यांच्या दिशेने जाऊन अंधाधुंद दगडफेक केली. त्याला प्रतिहल्ला म्हणून आरडाओरड करणाऱ्यांनी यांच्या दिशेने अंधाधुंद दगडफेक केली. हे पाहून पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, पोलीस उपनिरीक्षक नामदेव बोरकर, पोलीस उपनिरीक्षक शरद काकळीज, उपनिरीक्षक समाधान गायकवाड, मिलिंद बोरसे, अशोक साळुंखे दोन्ही जमावाच्या दिशेने धावले. त्यांनी पोलीस कर्मचाऱ्यांवरही दगडफेक केली. त्यात पोलिसांनाही दगड लागले. नंतर दोन्ही गटातील आरोपी पळून गेले. म्हणून दोन्ही गटाच्या दहा जण व इतर अज्ञात साथीदारांविरुद्ध भारतीय न्यायसंहिता व महाराष्ट्र पोलीस कायद्याप्रमाणे गुन्हा नोंदविण्यात आला आहे. गुन्ह्याचा तपास डीवायएसपी विनायक कोते करीत आहेत. गणेशोत्सव ईदच्या पार्श्वभूमीवर अमळनेरात तणावपूर्ण स्थिती निर्माण झाल्याने पोलीस विभागाच्या वतीने मंगळवारी तातडीची शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. सुरुवातीला हिंदू कार्यकर्त्यांची बैठक वाणी मंगल कार्यालयात तर त्यानंतर मुस्लिम कार्यकर्त्यांची बैठक इंदिरा भुवन येथे झाली. वाणी मंगल कार्यालयात हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांचे प्रबोधन करताना पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी आपल्याच महिला व आपली लहान मुले गणेश विसर्जन मिरवणुकीत का सहभागी होत नाहीत याचा विचार आपण केला पाहिजे. इतर गावात होणाऱ्या मिरवणुकांचे चित्र पहा, पोलीस व कायद्याचा सन्मान राखा आणि पुण्यभूमी अमळनेरचे नाव खराब होणार नाही याची काळजी घ्या, असे आवाहन रेड्डी यांनी यावेळी केले. बैठकीस D Y S P Vinayak Kote, L C B police निरीक्षक राहुल गायकवाड, पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, प्रदेश तहसीलदार सी यू पाटील, नगर परिषदेचे मुख्याधिकारी तुषार नेरकर, बांधकाम अभियंता सुनील पाटील व विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. सूत्रसंचालन संजय पाटील यांनी केले. जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यापुढे म्हणाले की जळगाव जिल्ह्यात माझे छत्तीस पोलीस ठाणे असून सगळीकडे रात्री बारापर्यंत वेळेतच विसर्जन झाले आहे. चोपडा शहरात देखील सकाळी दहा वाजता मिरवणुका निघून रात्री बाराला सर्वांनी एकत्र वाद्य बंद केले. त्या ठिकाणी मिरवणुकीत पन्नास टक्के महिला व लहान मुले होते. अमळनेरमध्ये मात्र रात्री दहा वाजता तुम्ही मिरवणूक बाहेर काढता म्हणजे पोलिसांची व कायद्याची तुम्हाला किंमत नाही, वरिष्ठ अधिकाऱ्यांचा सन्मान नाही, हे तुम्हाला खरंच योग्य वाटते का? या ठिकाणी विनाकारण घोषणा देऊन भीतीचे वातावरण निर्माण केले जात आहे. पूर्वी असे वातावरण चोपडा येथे होते, पण त्यांनी सर्वांनी एकत्र येऊन हे सर्व थांबवले आहे. अमळनेरमध्ये कालच्या घटनेत बारा मुलांना ताब्यात घेतले असून अजून वीस ते एकवीस मुलांना ताब्यात घेणार आहोत. लहान मुलांमध्ये एवढा राग कशासाठी? आपापली आचारसंहिता प्रत्येकाने पाळलीच पाहिजे असे सांगत आपली मानसिकता खराब का होते हे सर्वांनी तपासा असे आवाहनही त्यांनी केले. मुस्लिम बांधवांची बैठक इंदिरा भुवनमध्ये आयोजित करण्यात आली होती. यावेळी मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते आणि भगिनी देखील उपस्थित होत्या. एस व्ही रेड्डी यांनी इंदिरा भुवन येथे मार्गदर्शन करून मुस्लिम कार्यकर्त्यांचे प्रबोधन केले. माजी नगरसेवक हाजी शेख सलीम फत्तू उर्फ शेखा मिस्त्री यांनी दोन्ही समाजाकडून गणेश विसर्जन व ईद निमित्त दगडी दरवाजातून काढण्यात येणाऱ्या मिरवणुकांचे मार्ग बदलवून अन्य पर्यायी मार्ग दिल्यास असे वाद होणारच नाहीत असे सांगत पोलीस प्रशासनाने पुढील वर्षी याबाबत निर्णय घ्यावा अशी मागणी केली. तर मुख्तार खाटीक यांनी मुस्लिम बांधवांचे म्हणणे देखील पोलिसांनी ऐकून घ्यावे अशी सूचना मांडली. अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर यांनी बोलताना सांगितले की या शहरात एक वर्षापासून माझे निरीक्षण असून अमळनेरचे वातावरण बिघडले आहे. दोन समाजात निर्माण होणारी तेढ धोकादायक आहे. येथील तरुणाईसोबत ज्येष्ठ मंडळीकडून चर्चा झाली पाहिजे. विनाकारण खुन्नस देणे, सोशल मीडियावर चुकीचे संदेश पसरवणे यामुळे अमळनेरची शांतता भंग झाली असून हे पोलिसांसाठी नव्हे तर अमळनेरकरांसाठी धोकादायक आहे. हे शहर तुमचे आहे. सर्व व्यवहार एकमेकांशी निगडीत आहेत. येणाऱ्या पिढीसाठी पोषक वातावरण करणे तुमच्या हातात आहे. सण आनंदासाठी असतो हे आपण विसरलो आहे. जिल्ह्यात फक्त अमळनेरलाच पहाटे पाचला मिरवणूक संपली हे चांगले लक्षण नाही. विसर्जन मिरवणुकीत पोलिसांना विनाकारण त्रास दिला गेला. निम्म्याच्या वर दारू पिऊन होते हे चुकीचे असल्याबाबतची खंत त्यांनी व्यक्त केली. अमळनेरचे प्रांताधिकारी नितीनकुमार मुंडावरे म्हणाले की अमळनेर धार्मिक सोबतच व्यापारी शहर म्हणून ओळखले जाते, पण अशा घटना घडत गेल्या तर गाव बदनाम होऊन आपल्याच लोकांना ते भोगायला लागणार आहे. मालेगावसारख्या गावांनी हे प्रकार सोडून व्यापार क्षेत्रात ते पडले आहेत. यावेळी विजय पाटील, मनोज शिंगाणे, योगीराज चव्हाण, जाधव, पंकज भोई, भोईराज यासह इतरांनी यापुढे गावात शांतता नांदविण्याचा प्रयत्न राहील अशी ग्वाही सर्वांच्या वतीने देण्यात आली.
अमळनेर तालुक्यातील चिखली नदीवर बांधलेल्या केटीवेअर बंधाऱ्यांच्या निकृष्ट कामामुळे शेतजमीन कोरली जाऊन शेतीचे नुकसान झाल्याची तक्रार रामेश्वर येथील शेतकऱ्यांनी लेखी निवेदनाद्वारे महसूल विभागाकडे केली आहे. रामेश्वर खुर्द येथील छबिलाल कौतिक पाटील व लक्ष्मण कौतिक पाटील यांच्या शेतीच्या बाजूला चिखली नदीवर केटीवेअर बंधारा बांधण्यात आला आहे. मात्र बंधाऱ्याचे काम निकृष्ट पद्धतीचे झाल्याने पाण्याचा प्रवाह शेताकडे वळून शेतातील माती खरडून माती वाहून गेली आहे. त्यामुळे संपूर्ण शेतीचे नुकसान झाले असून सदर ठेकेदारावर कारवाई करण्यात येऊन बंधाऱ्याची दुरुस्ती करण्यात यावी, तसेच शेतीच्या नुकसानीबाबत पंचनामा करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी सदर शेतकऱ्यांनी निवेदनाद्वारे केली आहे. निवेदन देतेवेळी छबिलाल पाटील, लक्ष्मण पाटील, बाजार समिती संचालक भोजमल पाटील आदी हजर होते.